जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
पडसाळी तलावाच्या सांडव्याला धोका, जांभळी खोऱ्याचा जीवनदायी श्वास संकटात. पन्हाळा तालुक्यातील पडसाळी घाटमाथ्यावर वसलेला लघु पाटबंधारे तलाव म्हणजे जांभळी खोऱ्याचा जीवनदायी श्वास होय. या तलावाच्या पाण्यावर परिसरातील शेकडो एकर शेती तसेच शेतकऱ्यांचे जीवन अवलंबून आहे. उन्हाळ्यातील हिरवाई टिकवणारा हा तलाव स्थानिकांसाठी खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम स्वप्न पूर्ण करणारा जलस्रोत ठरला आहे. मात्र आज या जीवनवाहिनीवरच धोका निर्माण झाला आहे. तलावाच्या सांडवा भिंतीतील दगड निसटल्याने आणि भगदाड पडल्याने बांधकाम खिळखिळे झाले आहे. बांधकामातील पडझडीमुळे पाण्याचा दबाव वाढल्यास मोठा अनर्थ घडू शकतो. विशेष म्हणजे सन दोन हजार एकोणीसमध्ये तब्बल वीस लाख रुपये खर्चून या सांडव्याची दुरुस्ती करण्यात आली होती. तरीही काही वर्षातच भिंत पुन्हा खचल्याने पाटबंधारे विभागाच्या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. पडसाळी तलाव म्हणजे जांभळी खोऱ्याची ओळख, आशेचा झरा आणि हिरवाईचा श्वास. या तलावाची सुरक्षितता राखणे म्हणजे परिसराच्या भविष्यासाठी पाण्याचा वारसा जपणे. ग्रामस्थांची मागणी एकच आहे, हा जीवनदायी तलाव वाचवा, सांडवाची दुरुस्ती तातडीने करा. जांभळी कासारी न्यूजसाठी पडसाळीहून राम करले. नमस्कार, जांभळी कासारी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पन्हाळा पश्चिम भागातील जांभळी खोऱ्याचं पाणीदार भविष्य घडविणारा पडसाळी येथील लघु पाटबंधारे तलाव. या तलावाच्या सांडव्याच्या बांधकामाची अत्यंत दयनीय अवस्था आहे. बांधकामातून दगड निसटू लागल्याने भगदाड पडू लागले आहेत. त्यामुळे सांडवा अत्यंत धोकादायक बनला आहे. पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन दुरुस्ती करण्याची गरज आहे, अशी ठाम मागणी देखील या परिसरातील शेतकरी वर्गातून होत आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी पडसाळीहून राम करले.